खेळ साहसी मराठी मातीचा, आपल्या मराठमोळ्या संस्कृतीचा. रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार आणि टोकरे फाउंडेशन आयोजित दहीहंडी उत्सव. पुरुष गोविंदा पथक बक्षीस 1,31,131 रुपये रोख आणि चषक. मंगळवार 27 ऑगस्ट 2024, वेळ सायंकाळी 5 वाजता. स्थळ छत्रपती शिवाजी महाराज मैदान, ब्राह्मणाळी, नेरळ. आयोजक आणि निमंत्रक सुरेशदादा हरिश्चंद्र टोकरे, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रायगड, माजी अध्यक्ष, रायगड जिल्हा परिषद, अध्यक्ष, कर्जत तालुका आगरी समाज संघटना. कर्जत भातगिरणा प्रक्रिया सहकारी संस्थेच्या चेअरमनपदी कर्जत नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष शरद लाड यांची निवड झाली आहे. तसंच 12 संचालक मंडळ असणाऱ्या सर्वांनी शरद लाड यांची निवड केली. या निवडणुकीमध्ये आमदारांना धक्का देण्याचं काम सर्वच राजकीय पक्षांनी केलंय. या निवडणुकीमध्ये भाजपचे भाऊ आणि राष्ट्रवादी भाऊ या निवडणुकीमध्ये एकत्र आपल्याला दिसून आले. पुन्हा एकदा शरद लाड यांना सत्ता मिळाली आहे. तसंच शरद लाड सध्या भाजपमध्ये त्यांचं मन रमत नाही आहे. भाजपच्या राजकारणामध्ये याचे फारसे सक्रिय होताना ते दिसून येत नाहीयेत. त्यामुळं भातगिरणी निवडणुकीमध्ये बिनविरोध निवड झाल्यामुळं आता पुन्हा एकदा तिकडे राजकारण करतील. VikasNama, कर्जत.